अरे ओ दलिंदरा, अरे तुया कुडीस पक्क होत नाही का रे?
त्याच्यात मी काय करू आता?
तू काहीच नाही करू. आज पोर पाहायला जाणार आपल्याला, तर शिदा राजो आणि जरा मोठमोठ्या फेकजो गोष्टी.
हाव का, चांगला आहे ना मग.
का रे अंजा?
या दलिंदराला कोणा बोलवलं अडी आता?
का हो इथला खराब आहे का हो मी?
अरे गुच्चा पैसे बाई जरा.
या डुकराला कोण घेऊन जाईन बाप्पा हो, याच्या पैसे दोन सगळ्या तुटले आहे.
पाहिलं रे, समजलं का? आता येजू नको.
अरे मले पोर पाहून हाव बनून जाईन. अरे तू विराट कोहलीचा भाऊ शेख चिल्ली, तुला कोण पाव म्हणीन बे? मी इथला खराब आहे का? मग शेख चिल्ली नाव ठेवलं तर.
अरे घेऊन चाले दलिंदराले बी.
हाव, नाही तर याची बी आपल्याला पनोती लागून जाईन.
पाहुण्या हो, काही दिक्कत तर आली नाही तुम्हाला रस्त्यागन?
नाही नाही नाही.
वा भाऊ ओ वा.
अरे तू या नळला दाबू का बे, शिदा बैस ना जरा.
हा, जवाई बापू काय करता?
म्या हिरो आहे, म्या हिरो.
हा, कोणत्या पिक्चर मध्ये काम केलं आपण? अरे त्या पिक्चरच्या सेटवर तरी तो कागद पिशव्या पन्न्या उचलायला जातो तो.
अरे बापा तुया पाय पडतो ना, गुच्चा बैसणार रे, बोर जमू देणार रे त्याचं. तुमच्या पोरले बोला ना, पाहून घ्यायचे आम्ही.
वा वा.
का रे ओ मोकार भोक्याच्या, काय म्हणतोय रे तू हे?
व मंगले ये व. हम्म, मंगला आहे तिचं नाव. मंगला मंगली मंगला मंगली. हे आहे मै पोर मंगला.
हॅलो.
काय जाम भारी मॉडेल दिसते यार हे.
तू या नळल्यावर पाय ठेवून देईन मी, गुच्चा बैस तू. सुनबाई तुले काय काय येते?
मला दिवसभर रील बनवणे, टाकणे, खाणं, झोपणं हेच येते.
सुनबाई तर लयच मॉडेल दिसते आहे.
हाव, लहानपणापासून.
मग एक गाणं बनवून दाखव बरं.
ओ मेरे फोटो का सीने से यार चुपका ले या एअरलाइट से.
म्हणत फेमिकॉल ऐकल तर हे मध्येच कस काय एरल लाईट आलं?
ओ तोंड वाश्या, येरल लाईट तर येरल लाईट, तुले काय साहित्य आहे भनते आहे ते गाणं तर म्हणू तर दे.
एअरलाइट पक्का बसतो ना, फेमिकॉल निघून जातो.
वा वा वा. अ बुडाऊ बुडाऊ, अरे तुझी नातनी पाय रे काय म्हणते रे. गेला वाटतं बुडाऊ गाणं ऐकून.
तू हे शिक्षण कितलं व्हायला आहे?
मी क्रिकेट टीम मध्ये आहे.
पण म्हणत आता लोक तर मंगली नावाची कोणतीच क्रिकेटवाली ऐकेल नाही.
अरे मी क्रिकेट मध्ये झंपायर आहे.
आय झंपायर?
ओय पिस्तुल्या, झंपायर तर झंपायर, तुले काय सैती आहे?
बेटा सर्वच नाही सांगू, थोडं राहू दे, लग्नानंतर सांगतो ना.
तुले जेवणात काय काय बनवता येते?
राहू द्या ना हो बुवा, आता ना काही विचारा ना.
मला मॅगी बनवता येते.
आहे कोणती डिश आहे रे हे हागी?
अरे ते हागीने बनत आहे, मॅगी म्हणते मॅगी.
मग तू क्रिकेट मध्ये तर लयच मोकार पैसा कमवत असेल.
हाव, माझो की नाही आयफोन आहे दीड लाख वाला.
माझं तर साधं डबडं आहे सॅमसंगचं.
ओ तोंडवाश्या, खरं खरं नको सांगू ना, तुले काय बोललाय मोठमोठा फेक्या कर.
अरे नाही नाही, सॅमसंगचं डबडं ह्या पिस्तोल्याचं आहे. माझं तर त्याच्यातला तो मोठा फोन आहे दोन लाखवाला. मस्त आहे, बायकोच्या जिदवर हवा नाही ते वस्तू घेईन मी आता. मोठी गाडी फॉर्च्युनर.
हा माया नवीन चष्मा पासष्ट हजार रुपयाचा.
अरे जत्तर मधला चष्मा आहे तो, कुठे सांगते पासष्ट हजार रुपये.
का रे ओ हिंगण भोक्या, तुले काय ग पडली रे इथली, ते कितल्याचा बी घाले रे. वा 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 छान, आमची सून लय पैशावाली आहे. हा आमचा घरदार मस्त चालू येईन.
पण मै बी एक अट आहे.
कोणती कोणती? अरे सांग ना.
लग्नानंतर मी घरातलं काहीच करणार नाही, तुम्हाला नोकरानी ठेवणी पडीन.
असा बी त्यो बैल रिकामाच तर राहतो.
चालीन ना मग, चालीन ना.
मल तर पाहता बरोबरच पटून गेलती तू.
हाव हाव, तुले का बा पटणार नाही, झंपायरिंग करते न ते तडी.
अय पिस्तुल्या,
ओ उठला रे बुड्ढा, बुड्ढा उठला.
कवाची तुई बक बक ऐकतोय, एका लाठीमध्ये तुया लाट तोडून टाकीन डायरेक्ट मी. काहीच कामाचा राहणार नाही तू.